हरिओम. आधाय ६, ओवी क्रमांक 14 ते 27. माझा मराठाची बोलु कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. जिये कोवळिकेचे निपाडे, दिसती नादीचे रंग थोडे, वेधे परिमळाचे बीक मोडे जयाचेनी. ऐका रसाळपणाची लोभा, की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंभा एकमेका. सहजे शब्दुतरी विषो श्रवणाचा, परिरसना म्हणे हा रसू आमुचा, घ्राणासी भावो जाय परिमळाचा, हा तोची होईल. नवल बोलतीये रेखेची वाहणी, देखता डोळ्याही पुरो लागे धणी, ते म्हणती उघडली खाणी रूपाची हे. जेथ संपूर्ण पद उभारे, तेथ मनची धावे बाहिरे, बोलु भुजाही आविष्करे आलिंगावया. ऐशी इंद्रिये आपुलालिया भावी, झोंबती परितो सरिसेपणेची बुझावी, जैसा एकला जग चेववी सहस्र करू, तैसे शब्दाचे व्यापकपण देखिजे असाधारण, पाहतया भावज्ञा फावती गुण चिंतामणीचे.
हे असोतु या बोलाची ताटे भली, वरी कैवल्यरसे वोगरली. ही प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी.
माझं हे प्रतिपादन मराठीच भाषेत आहे हे खरं, परंतु लीलेने अमृतालाही प्रतिज्ञापूर्वक जिंकील अशा तऱ्हेची रसयुक्त शब्दरचना मी करीन. ज्या माझ्या अक्षरांच्या कोवळेपणाच्या मानाने पाहिलं असता सुस्वरांचे निरनिराळे राग कमी योग्यतेचे दिसतील आणि ज्या अक्षरांचा चित्ताकर्षकपणा सुवासाचं बल नाहीसं करेल. ऐका, रसाळपणाच्या लोभाने कानांना जिभा उत्पन्न होतील आणि या शब्दांच्या योगाने इंद्रियांमध्ये परस्परात भांडण लागेल. सहज पाहिलं तर शब्द हा केवळ कानाचा विषय, परंतु जिव्हा म्हणेल की शब्द हा माझा रसविषय आहे. नाकाला असं वाटेल की या शब्दाच्या योगाने मला सुवास मिळावा, तर तो शब्दच अनुक्रमे रस आणि सुवास होईल. या बोलण्याचा ओघ असा आश्चर्यकारक आहे की तो पाहिला असता डोळ्यांनाही तृप्ती मिळू शकेल आणि ते म्हणतील, हे आम्हाला रूपविषयाचं कोठारच उघडलंय. संपूर्ण पद जिथे तयार होईल तिथे त्याच्या भेटीकरता अंतःकरण बाहेर धाव घेईल आणि शब्दाला आलिंगन द्यायला बाहू देखील पुढे सरसावतील. याप्रमाणे इंद्रिये आपापल्या इच्छेप्रमाणे माझ्या शब्दांना लगट करतील, पण तो शब्द सर्वांचं सारखंच समाधान करेल. ज्याप्रमाणे एकटाच सूर्य सर्व जगाला आपल्या सहस्र किरणांनी जागं करतो, त्याप्रमाणे शब्दाचं व्यापकपण असामान्य आहे असं समजावं. त्याचा विचार करून अभिप्राय जाणणाऱ्याला यात चिंतामणीसारखे गुण दिसून येतील. हे राहू द्या, असे शब्द हीच कोणी चांगली ताटं आणि त्यात मोक्षरूप पक्वान्न वाढलेली आहेत, अशी ही ग्रंथरचनारूपी मेजवानी मी निष्काम पुरुषांना केली आहे.
आता आत्मप्रभा नीच नवी, तेची करूनी ठाण दिवी. जो इंद्रिया ते चोरूनी जेवी, तयासीची भावे. येथ श्रवणाचे निपांगे, वीण श्रोतया व्हावे लागे. हे मनाचे निजांगे भोगिजेगा. आहाच बोलाची वालीफ फेडिजे, आणि ब्रह्माचियाची आंगा घडिजे. मग सुखेसी सुरवाडिजे सुखाची माझी. ऐसे हळुवारपण जरी येईल, तरीच हे उपेगा जाईल. एरवी आघवी गोठी होईल मुकया बहिरयाची. परी ते असो आता आघवे, न लगे श्रोतया ते कडसावे. जे एथ अधिकारिये स्वभावे निष्काम काम.
आता नित्य नवा आत्मप्रकाश हाच कोणी एक ठाण दिवा करून जो इंद्रियांना न कळता जेवतो म्हणजे उपभोग घेतो त्यालाच कैवल्यरूप पक्वान्नाचा लाभ होतो. या मेजवानीकरिता श्रोत्यांना श्रवणेंद्रियाचा पंगिस्तपणा टाकायला पाहिजे. ही मेजवानी मनाच्या अंतर्मुखतेने भोगायची आहे. वरवर असलेली शब्दरूपी गवसणी काढून आत ब्रह्मरूपी अर्थ आहे त्याच्याशी तद्रूप व्हावं. नंतर सुखामध्येच सुखाने रंगून जावं. याप्रमाणे चित्ताला जर हळुवारपणा येईल तरच माझ्या निरूपणाचा उपयोग होईल, नाहीतर मुक्या बहिऱ्यांच्या गोष्टीसारखाच सगळा प्रकार होईल. परंतु ते आता सर्वच राहू द्या. श्रोत्यांची निवड करण्याची आवश्यकता नाही, कारण या विषयात सहजच निष्काम अंतःकरणाचे लोकच अधिकारी आहेत. हरिओम.